दिल्ली विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर भाजपच्या ऐतिहासिक विजयाचं कौतुक होत आहे, तर अरविंद केजरीवाल यांच्यासोबतच त्यांच्या आम आदमी पक्षाच्या पराभवाच्या चर्चा जास्त होत आहेत. गेली 3 टर्म दिल्लीतील लोकांमध्ये आपली आणि आपची छाप पाडणारे अरविंद केजरीवाल यांनाही या निवडणुकीमध्ये नवी दिल्ली मतदारसंघातून पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे केजरीवालांच्या राजकीय भविष्यावर एक प्रकारे प्रश्नचिन्ह उभं राहिल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता भाजपच्या विजयाची आणि आपच्या पराभवाची अनेक कारणं सांगितली जातात, त्यावर राजकीय विश्लेषक चर्चा सुद्धा करतात. पण या कारणांपैकी भाजपच्या दिल्ली विजयाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन. मुस्लिम बहुल मतदारसंघासोबतच अनेक जागांवर मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन भाजपला दिल्लीच्या सत्तेपर्यंत घेऊन गेल्याचं सांगितलं जात आहे. भाजपला मुस्लिम मतांच्या विभाजनाचा फायदा कसा झाला, त्यासाठी भाजपनं कशी स्ट्रॅटेजी आखली होती, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bol भिडू. दिल्लीतला मुस्लिम मतदार हा कायमच दिल्लीच्या सत्ता स्थापनेत महत्त्वाचा घटक ठरला आहे. दिल्लीत जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा मुस्लिम मतदार हा कायम काँग्रेसच्या बाजूने राहिला, ज्यामुळे काँग्रेसला दिल्लीत बहुमतासाठी फायदा झाला आणि काँग्रेसचा सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा होत गेला. मात्र काँग्रेसच्या हातातून दिल्ली गेली तेव्हा मुस्लिम मतदार आता कुठे जाणार हा मोठा प्रश्न होता. मात्र आपने झुग्गी झोपडी आणि गरीब वस्तीत राहणाऱ्या आणि मोठ्या संख्येनं असणाऱ्या मुस्लिम मतदारांना मोहल्ला क्लिनिक, मोफत वीज, मोफत पाणी यासारख्या फ्रीबीज योजना देऊन आपला कोअर वोटर सेट केला, ज्यामुळे आपचा दिल्लीच्या निवडणुकीत मुस्लिम बहुल असलेल्या 11 जागांवर होल्ड असल्याचं सुद्धा बोललं गेलं. यासाठी मागच्या निवडणुकांचा विचार करता मुस्लिम मतदारसंघात आपला यश मिळाल्याचे आकडे सांगतात. 2020 मध्ये 11 पैकी गांधीनगर आणि करावल नगर या 2 मुस्लिम बहुल जागा वगळता आपला बाकीच्या 9 मुस्लिम बहुल जागांवर विजय मिळाला होता. 2015 मध्ये मुस्तफाबादची जागा वगळता इतर 10 मुस्लिम बहुल जागा आपनं जिंकल्या होत्या. थोडक्यात सांगायचं झाल्यास 2013 मध्ये केवळ आपने काँग्रेसला सत्तेतून दूर केलं नाही, तर काँग्रेसच्या हक्काच्या मुस्लिम वोट बँकेवर ताबा मिळवल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आता आपचा झालेला हा मतदार फोडणं हे भाजपसाठी दिल्ली विजयाचं सूत्र होतं. त्यासाठी भाजपनं कसं प्लॅनिंग केलं ते बघूयात. भाजपला मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये आपचा पराभव करण्यासाठी भाजपला एकतर या मतदारांना आकर्षित करावं लागणार होतं किंवा या मतदारांमध्ये फूट पाडणं गरजेचं होतं. पण हिंदुत्ववादी पक्ष ही भाजपची पारंपरिक ओळख. भाजपनं दिल्लीतल्या 70 पैकी जवळपास 68 जागा लढवल्या तरी यातल्या एकाही जागेवर भाजपनं मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नव्हती. शिवाय भाजपचं आक्रमक हिंदुत्व असेल किंवा काही दिवसांपूर्वी घेतलेला वक्फ बोर्डासंबंधातला निर्णय असेल, यामुळे मुस्लिम मतदार भाजपपासून दूर असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे भाजपनं मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी कितीही प्रयत्न केले असते तरी त्याचा कोणताही फायदा भाजपला झाला नसता. उलट यामुळे भाजपचा हिंदुत्ववादी मतदारही त्यांच्यापासून लांब जाण्याची शक्यता नाकारता येत नव्हती.
त्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये भाजपला विजय मिळवण्यासाठी आपच्या मुस्लिम मतांचं विभाजन होणं हा एक महत्त्वाचा घटक मानला जात होता. यावर्षीच्या निवडणुकीत नेमका हाच घटक भाजपच्या पथ्यावर पडल्याचं बोललं जातं. या निवडणुकीत काँग्रेस आणि MIM हे दोन्ही पक्ष आपच्या मुस्लिम मतांचं विभाजन करणारे ठरले. आता हे मतांचं विभाजन मागच्या निवडणुकांमध्ये का झालं नाही? याआधी देखील काँग्रेस, MIM आणि आप हे दिल्लीच्या निवडणुकीत लढले आणि तेव्हा आपने या निवडणुका कशा जिंकल्या? तर यामागचं कारण म्हणजे आपने ज्या 3 निवडणुका जिंकल्या त्यामागे पक्षाने मतदारांना दिलेल्या मोफत योजनांचा मोठा वाटा असल्याचं सांगण्यात येतं. यामुळे काँग्रेस, MIM आणि आपमध्ये मुस्लिम मतदारांचं विभाजन होत असलं तरी उरलेला मध्यम वर्गानं, दलित मतदारानं आपची साथ दिली होती. तर भाजपने यापूर्वीच्या निवडणुकीत आपच्या या मोफत योजना देण्याच्या धोरणावर कायमच टीका केली होती. त्यामुळे भाजपला त्याचा फटका बसत गेला असं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण यावेळीच्या निवडणुकांमध्ये भाजपनं लढण्याचा रोखच बदलला आणि आप ज्या मोफत योजना लोकांना देत आलाय त्या योजना कायम ठेवण्याचं आश्वासन भाजपने मतदारांना दिलं. त्यामुळे नेहमीप्रमाणे मुस्लिम मतदारांचं विभाजन झालं तरी यावेळी उरलेला मध्यमवर्गीय आणि दलित मतदार हा भाजपच्या बाजूने मोठ्या प्रमाणात आकर्षित झाला. याशिवाय निवडणुकीच्या आधी 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देणं असेल किंवा बजेटमध्ये मध्यम वर्गाला सूट देणं असेल, भाजपच्या या निर्णयामुळे दिल्लीत जो मोठ्या प्रमाणात सरकारी कर्मचारी वर्ग आहे तो भाजपकडे शिफ्ट झाल्याचं बोललं जात आहे. शनिवारी जेव्हा दिल्लीच्या एकेका मतदारसंघाचे कल जाहीर होत होते तेव्हा ओखला, बल्लीमारण, सीलमपूर, मुस्तफाबाद, गांधीनगर, करावलनगर यांसारख्या मुस्लिम बहुल मतदारसंघात पोस्टल मतमोजणीमध्ये भाजपनं आघाडी घेतल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघात देखील भाजपच्या 8व्या वेतन आयोगाची मंजुरी आणि मोफत योजनांची घोषणा यांचा प्रभाव पडल्याचं राजकीय अभ्यासक सांगतात. याशिवाय भाजपने महिलांसाठी महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर दिल्लीत महिला समृद्धी योजना जाहीर करून महिलांना दरमहा 2500 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. तसेच गरोदर महिलांना 21,000 रुपये आणि विधवा महिलांच्या पेन्शनमध्ये वाढ केली जाईल अशी आश्वासनही भाजपकडून देण्यात आली होती. अर्थात काँग्रेस आणि आपने देखील अशी मोफत योजनांची आश्वासनं दिली होती. मात्र आपच्याच मोफत योजनांच्या स्ट्रॅटेजीमध्ये भाजपने आपला मागं टाकल्याचं आता बोललं जात आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला लाडकी बहीण योजनेचा फायदा झाल्याचं सांगितलं जातं. दिल्लीतही भाजपच्या महिला समृद्धी योजना आणि गरोदर महिलांना आर्थिक मदत देणं या योजना भाजपसाठी गेम चेंजर ठरल्या आणि त्याच भाजपच्या विजयासाठी कारणीभूत ठरल्याच्या आता चर्चा होत आहेत. आता मुस्लिम बहुल मतदारसंघांमध्ये भाजपची कामगिरी कशी राहिली ते बघूयात.
दिल्लीतले एकूण 70 पैकी 11 मतदारसंघ हे मुस्लिम बहुल असल्याचं सांगण्यात येतं. यामध्ये ओखला, बाबरपूर, बल्लीमारण, चांदणी चौक, सीमापुरी, सीलमपूर, मुस्तफाबाद, मटिया महल, किराडी, करावलनगर, गांधीनगर या मतदारसंघांचा समावेश होतो. या 11ही जागांवर भाजप, काँग्रेस आणि आपचे उमेदवार होते, तर एमआयएमने 2 जागांवर उमेदवार दिले होते. भाजप याआधी कोणत्याच मुस्लिम बहुल मतदारसंघात जिंकला नाही असं नाही, मात्र यावेळी भाजपने या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात आपला मिळणारी मतं कमी केल्याचं बोललं जात आहे. उदाहरणार्थ ओखला मतदारसंघामध्ये 2020 मध्ये आपचे उमेदवार अमनतुल्ला यांना 1,30,367 मतं मिळाली होती, तर भाजपचे उमेदवार ब्रह्मसिंग यांना 58,540 मतं मिळाली होती. पण या निवडणुकीत अमनतुल्ला यांना 88,943 मतं मिळाली, तर भाजपच्या मनीष चौधरी यांना 65,304 मतं मिळाली. या मतदारसंघात भाजपची मतं वाढल्याचं तर आपची मतं घटल्याचं दिसून येतं. आता इथे भाजपला विजय मिळाला नसला तरी आपकडे शिफ्ट होणाऱ्या मुस्लिम मतदारांची संख्या कमी झाल्याचं दिसून येत आहे. मुस्तफाबाद, करावलनगर आणि गांधीनगर या 3 मतदारसंघांमध्ये भाजपचे उमेदवार विजयी झाले. गांधीनगर आणि करावलनगर या मतदारसंघात भाजपने मागच्या निवडणुकीतही यश मिळवलं होतं, पण यावेळचा निकाल वेगळा आहे, कारण गांधीनगरमध्ये यावर्षी भाजपचं मताधिक्य वाढल्याचं दिसतंय. मागच्या निवडणुकीत आपचे उमेदवार नवीन चौधरी यांना भाजपचे उमेदवार अनिल वाजपेयी यांनी 6,079 मतांनी हरवलं होतं, तर यावेळी आपचे उमेदवार नवीन चौधरी यांचा भाजपचे उमेदवार अरविंदर सिंग लव्हली यांनी मागच्या निवडणुकीपेक्षा दुप्पट मताधिक्यानं म्हणजे 12,748 मतांनी पराभव केला. भाजपने जिंकलेल्या करावलनगर मतदारसंघात असंच झालंय. मागच्या निवडणुकीत या मतदारसंघात भाजपला 8,223 इतकं मताधिक्य होतं, जे यावर्षी 23,355 इतकं असल्याचं सांगण्यात येत आहे. मुस्तफाबाद या मतदारसंघात आपने मागची निवडणूक 20,704 मतांनी जिंकली होती, मात्र यावर्षी या मतदारसंघात भाजपने आपला हरवून 17,578 मतांचं मताधिक्य घेतलंय. म्हणूनच मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन भाजपच्या पथ्यावर पडल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच भाजपच्या दिल्लीतील विजयामध्ये मुस्लिम मतांच्या विभाजनाची भाजपची स्ट्रॅटेजी वर्कआउट झाल्याचं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम मतांच्या विभाजनाचा भाजपला दिल्लीत खरंच फायदा झाला का? याबाबतच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.